नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप स्वागत. आपण शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीमधील कर्ण या भागातील भाग दहावा याचं वाचन करत आहोत. एके दिवशी नगरातील सगळी मुलं एकत्र जमून नगराबाहेरच्या पठारावर खेळत होती. राजसभेचा खेळ खेळण्याची कल्पना कुणीतरी काढली होती. खरंच मुलं म्हणजे प्रतिसृष्टी निर्माण करणारे ऋषीच नसतात का? त्या दिवशी सगळ्यांनी राजसभेचा थाट उभा केला होता. जे जे दणकट होते ते ते सभेतील कोशपाल, अश्वपाल, सेनापती, अमात्य, सचिव असेच बहुमान स्वतःच पटकावून बसले होते. सभेची ही माहिती त्यांनी कशी काढली होती हे एक मोठं आश्चर्यच होतं. मध्येच एक उभट असा मोठा पाषाण होता. ते त्यांनी राजसिंहासन ठरविलं होतं. त्यांच्यामध्ये सेनापती झालेल्या शोणाला मी परत बोलावून आणण्यासाठी चाललो होतो, कारण बाबा त्यावेळी नुकतेच हस्तिनापुराहून गावी आले होते. आल्याबरोबर त्यांनी मला एक अत्यंत आनंदाची वार्ता सांगितली. परत जाताना ते मला आपल्याबरोबर हस्तिनापुराला नेणार होते. तिथं द्रोण नावाचे एक अत्यंत युद्धकुशल आणि विद्वान गुरुदेव आहेत असं त्यांनी मला सांगितलं. त्यांच्या हाताखाली ते मलाही युद्धविद्येचं शिक्षण घेण्यासाठी ठेवणार होते. ती वार्ता ऐकताच मला एकदम शोणाची आठवण झाली, पण तो पर्णकुटीत नव्हता. त्याला समजुतीनं ही वार्ता सांगायचं असं मी ठरवलं होतं, कारण या वार्तेनं तो आईबाबांजवळ हस्तिनापुराला स्वतःही जाण्याबाबत हट्ट धरील अशी भीती होती. त्याची समजूत काढताना आम्हा सर्वांनाच अवघड जाणार होतं. मी पठारावर आलो तसा सर्व मुलांनी एकदम मोठ्यानं गलका केला, वसूला बोलवा, वसूला बोलवा. शोणानं तर आनंदानं हात उंचावून मला हाकच घातली, वसुदादा लवकर ये. मी झपाझप चालत त्यांच्याकडे गेलो. मी गेल्याबरोबर सर्वांनी मला गराडा घातला. सगळे एकदम मोठ्यानं ओरडू लागले. त्यामुळं ते काय म्हणतायत ते मला चटकन समजेना. राजा, वसू, कुंडल, सेनापती, विचित्र सरमिसळ शब्द गरगरत कानावर आदळू लागले. दोन्ही हात उंचावून शेवटी मी ओरडलो, सगळे गप्प बसा बघू. आणि मग लागलीच सगळे शांत झाले. आम्ही सर्वांनी राजसभा तयार केली आहे. एकटा राजाच तेवढा आम्हाला योग्यसा मिळत नव्हता. तुझ्या कुंडलांमुळं आम्ही तुलाच राजा करायचं ठरविलं आहे, सर्वांच्या वतीनं ब्रह्मदत्त म्हणाला. सर्वांनी एकदम ओरडून त्याला प्रतिसाद दिला. अरे पण मी शोणाला बोलवून न्यायला आलो आहे, मी म्हणालो. अहं, शोण नव्हे, सेनापती. आणि सेनापतींना बोलवायला महाराजांनी जायचं नसतं, आम्हा सेवकांना तशी आज्ञा करायची असते, बाहुकेत उगाच खट्याळपणे म्हणाला.
आणि आपण हो सेनापती, आपण महाराजांना अशी नावानं हाक मारायची असते का? म्हणे अरे वसू इकडं ये. सेनापतीच नियम मोडून लागले तर मग सेनेनं काय करावं? अमात्य झालेल्या ब्रह्मदत्तानं शोणाला दटावणी दिली. मी आढेवेढे घेत असतानाच त्यांनी मला दंडाला धरून सरळ त्या काळ्या पाषाणावर नेऊन बसविलं. अत्यंत आदरानं वाकत ब्रह्मदत्त म्हणाला, चंपानगराधिपती वसुसेन महाराजांचा. सर्वांनी आनंदातिशयानं त्याला प्रतिसाद दिला, विजय असो. सगळे खाली बसले. माझी आता सुटका होणं शक्य नव्हतं, म्हणून मीही राजाच्या ऐटीत म्हणालो, अमात्य, सभेचं कामकाज सभेपुढे सादर करण्यास अनुज्ञा आहे. असं आमचं बोलणं चाललं आहे इतक्यात शेजारी चरणार चरणाऱ्या गुरातील एक धिप्पाड खोंड जय जयकाराच्या मोठ्या आवाजानं बिथरून गेला. आपली गोंडेदार शेपटी त्यानं ताठ उंच केली. कानाने आवाजाचा वेध घेतला. फुसकारत नाकपुड्या विस्फारल्या आणि शिंग रोखून तो सरळ आम्ही बसलो होतो त्या दिशेनं कानात वारा भरल्यासारखा धावून येऊ लागला. ब्रह्मदत्तानं त्याचं ते अक्राळ विक्राळ स्वरूप पाहिलं आणि भेदरून जीव घेऊन स्वैरपणे पळता पळता हात उंचावून तो ओरडला, सेनापती महाराज, पळा पळा, राज्यावर संकट आलं. पावसाचं पाणी जमिनीवर पडल्याबरोबर जसं क्षणभरातच पांगतं तसे सगळे क्षणात कुठच्या कुठं पसार झाले. शोण माझ्याजवळ येऊन पळून जाण्यासाठी मला हाताला धरून ओढू लागला. मी झटकन त्या पाषाणावर ताठ उभा राहिलो. शोणाला वर घेऊन माझ्या मागं त्याला उभं केलं. झंझावातासारखा तो खोंड आमच्या दिशेनं येऊ लागला. त्याचे डोळे गरगर फिरत होते. समोर दिसल त्या वस्तूला धडक मारून तिच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडविण्यासाठी त्याच्या मस्तकातील नस अन नस उतावीळ झाले असावे. त्याच्या तोंडातून लाळेची लपलपती धार लोंबत होती. मध्येच ती किरणात चमकन चमकत होती. पाषाणासमोर आल्याबरोबर तो थोडा वेळ थांबला. पुढच्या पायांच्या खुरांनी त्यानं खरखर माती उकरली आणि शिंग रोखून तो सूचीबाणासारखा एकदम उसळला. मी क्षणभर आकाशात पाहिलं. सूर्यदेव आपल्या रथाचे घोडे घोडे केवळ आपल्या दोन हातांनीच सहज आवरत होते. काही समजायच्या आतच मी शोणाला मागं सारलं आणि दुसऱ्याच क्षणी माझ्या हातांची जबरदस्त पकड खोंडाच्या शिंगाभोवती पकडली. शोणानं दादा म्हणून हंबरडा फोडल्याचं अस्पष्टपणे मला ऐकू आलं. पुढं काय काय झालं ते मला स्पष्टपणे आठवत नाही. पण जसजसे मला उडवून लावण्यासाठी त्या जनावरानं जबरदस्त हिसके मारले होते तसतसे माझे दोन्ही हात त्याच्या शिंगाभोवती जास्तच आवळत गेले होते. माझं शरीर रथचक्राच्या लोखंडी धावात आपल्यावर जसा रसरशीत होतात तसं झालं आहे असं मला वाटलं. त्यानंतर वसू कोण होता, कुठं होता काहीच समजलं नाही.
जागा झालो त्यावेळी मी त्याच पठारावर होतो, पण माझं डोकं आईच्या मांडीवर होतं. जवळच बाबा उभे होते. त्याने हातात त्या खोंडाचे वेग धरले होते. मघाशी डोळे विस्फारून उधळणारा तो खोंड आता दमून धापा टाकीत उभा होता. त्याच्या तोंडातून फेस येत असावा. माझ्या डोक्याजवळ शोन उभा होता. एक टक तो माझ्याकडे पाहू लागला. मी डोळे उघडताच त्याच्या मुखावर हास्याची एक लकेर चमकून गेली. मी आजूबाजूला पाहिलं. मघाच्या खेळातील ब्रह्मदत्त, वीरबाहू, त्याचे सोबती पुन्हा सभोवती जमले होते. मला एकदम राजसभेची आठवण झाली आणि क्षणापूर्वी आपल्या अंगात एक कसली तरी तप्त शक्ती होती असं वाटू लागलं. क्षणात ती कुठंतरी दूर निघून गेल्यासारखं वाटलं. मला अतिशय थकल्यासारखं वाटू लागलं होतं, पण माझं अंग कुठंही ठणकत नव्हतं. मी झटकन उठून बसलो. आपणाला कुठंतरी लागलं असेल म्हणून मी माझ्या शरीराकडं पाहिलं. अंगावर कुठंही एक साधा ओरखडा सुद्धा नव्हता. मी उठून उभा राहिलो. बाबांजवळ जात त्यांच्या हातातील वेग हातात घेतले. त्या धापावणाऱ्या खोंडाच्या पाठीवर एक सनसनीत थाप मारली. त्याचं कातडं भीतीनं क्षणभर थरथरलं. आपली शेपटी आत ओढीत तो माझ्यापासून झटकन दूर झाला. शेजारीच त्या खोंडाचा गोपाल उभा होता. त्याच्या हातात मी त्या खोंडाचे वेग दिले. तो गोपाळ डोळे फाडून माझ्याकडं पाहत आपला खोंड घेऊन निघून गेला. राजसभाही संपली. धन्यवाद.